खूप ठिकाणी जायला लागतं, एलर्जी होते.
या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांचं आगमन, सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी संपन्न होतोय होत आहे आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कर्जत नगर परिषदेचे लोकप्रतिनिधी तथा
चला घ्या या. गेली कित्येक वर्ष प्रलंबित असणारा भिसेगाव चारफाटा हा रस्ता व्हावा म्हणून अनेक आंदोलने झाली, उपोषण झाले. ग्रामस्थांचे वेळोवेळी असणारं भिसेगावाच्या सगळ्या माझ्या शिवसेनेच्या आमचा दोन तर भिडू माझ्या समोर उभे आहेत तिन्ही पण सगळ्यात जे जे सगळे उपस्थित आहेत ते सगळे प्रमुख शिलेदार आहेत. आणि गेले कित्येक वर्ष प्रलंबित असणारा हा रस्ता, या रस्त्यासाठी अनेक वेळा संघर्ष या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मला खऱ्या अर्थाने धन्यवाद द्यावा लागेल ते यमुनाताई बालाजी विचारे यांनी हा ठराव नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी मांडलेला होता की हा रस्ता मुख्य झाला पाहिजे. मी एकदा जोरदार टाळ्यांच्या घरामध्ये स्वागत करा, आमच्या अभिनंदन करा यमुनाताईंचं की अतिशय दूरदृष्टी ठेवून या रस्त्यांसंदर्भात त्यांनी ही मागणी केलेली होती. आणि ज्योती जाधव आमच्या आणि अमोल कुलकर्णी सातत्याने याचा पाठपुरावा या ठिकाणी करत होते. परंतु आज मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की या गावातील सगळेच माझे सहकारी, अनंत हजारे असेल, नारायण असेल, आमचे जुमारे असतील बंधू आणि सारे आपण ग्रामस्थ, या ग्रामस्थांनी वेळोवेळी या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सातत्याने हा रस्ता व्हावा म्हणून पाठपुरावा करत होते. मोहन भोईर आमचा सातत्याने येत होता, शरद माझा हजारे असेल आणि आपण सारेजण या ठिकाणी सातत्याने हा रस्ता व्हावा म्हणून सांगत होते. खरं तर हा कर्जतचं जसं आपण प्रवेशद्वार, कर्जतची जशी नव्याने आपण डेव्हलपमेंट करत असताना कर्जत चारफाटा ते भिसेगाव मार्गे आपण हा एक आपला बायपास म्हणून सुद्धा हा रस्ता आहे आणि हा मुख्य रस्ता बऱ्याच वर्ष हा रस्ता प्रलंबित राहिलेला होता आणि या रस्त्यासाठी त्यावेळेस जवळजवळ 5 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिला आणि आज हा रस्ता जनतेसाठी, या भिसेगावकरांसाठी आणि संपूर्ण परिसरासाठी आज खऱ्या अर्थाने खुला करण्यात आलेला आहे. परंतु हा रस्त्याचं काम करता रस्त्याचं काम पूर्ण झालं. तालुका प्रमुख आणि आमचे कॉन्ट्रॅक्टर असणारे आमचे संभाजी शेठ जगताप अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या रस्त्याचं त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. अनेक त्यांना काम करत असताना अडचणी तयार झाल्या, अनेक त्यांच्यावर टीका टिप्पणी पण त्या काळामध्ये झाली, परंतु संभाजी शेठ हे हाडाचे शिवसैनिक आहेत. त्यांनी सांगितलं, आमची चर्चा व्हायची की संभाजी शेठ दुर्लक्ष करा पण आपण कामावर फोकस करा. ना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी या रस्त्याचं त्या झालेलं आहे. ना आज या रस्त्याचं लोकार्पण या ठिकाणी होत असताना मागे आम्ही 15 दिवसापूर्वी ऑफिसला बसलेलो होतो, संभाजी शेठ आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी, आणि हा रस्ता एवढा छानपैकी तयार झालेला आहे. यामध्ये असणारे आपण झाडं सुद्धा चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी घ्या असं आपण त्यावेळेस सांगितलं आणि झाडांबरोबर लाईट लागणार आहे त्यासुद्धा आपण प्रकाश झोतामध्ये या ठिकाणी लाईट लागल्या पाहिजे असं सांगितल्यानंतर संभाजी शेठनी तात्काळ आम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी फोन केला आणि तात्काळ निधी देतो म्हणून सांगितलं की 8 दिवसामध्ये आचारसंहितेच्या अगोदर या रस्त्याला लाईट लागल्या पाहिजे असं त्यावेळेस सांगितलं आणि आज 25 लाख रुपयाचा निधी आपण त्यांना सुद्धा त्यावेळेस तशी मंजूर करून देतो म्हणून सांगितलं आणि ते काम त्या कॉन्ट्रॅक्टरनी वेळेमध्ये या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. चारफाटा ते भिसेगाव जाणारा रस्ता, आपण नेहमी वाशीला जातो, वाशीचा एकच रस्ता फेमस आहे की पाम बीच रोड. माझा खऱ्या अर्थाने चारफाटा ते भिसेगावपर्यंत हा पाम बीच रोड म्हणून आज हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीचा या ग्रामस्थांनी या रस्त्यासाठी संभाजी शेठ आपण अतिशय चांगली मेहनत या साऱ्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण सातत्याने या 4-4.25 वर्षाच्या कालखंडामध्ये आतापर्यंत मोठा निधी आपण उपलब्ध करून दिला आणि तुम्हा साऱ्यांना मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जवळजवळ 850 ते 900 कोटी रुपयाचा निधी आपण या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण मार्चपर्यंत आपण या ठिकाणी निधी मंजूर करून घेतलेला आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आम्ही संतोष शेठ जिल्हा प्रमुख असतील, भाई गायकर असतील, तालुका प्रमुख असतील, राहुलजी, आम्ही सातत्याने या मतदारसंघाच्या प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आम्ही सातत्याने लोकसभेची आचारसंहिता लागेल म्हणून आम्ही भूमिपूजन लोकार्पण सुरू केले. एवढे कार्यक्रम आम्ही सातत्याने प्रत्येक या संपूर्ण जिल्हा परिषद वॉर्डमध्ये घेतले की सातत्याने 7 दिवस आम्ही संपूर्ण सकाळपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत, काल तर खोपोलीचा रात्री 11 वाजता आम्ही नारळ फोडला लाचचा. एवढे कार्यक्रम आम्ही लोकार्पण आणि भूमिपूजनाचे या 4-4.25 वर्षाच्या झालेल्या कामांमध्ये आतापर्यंत केलेले आहेत. याच्या अगोदर जे झाले भूमिपूजन लोकार्पण ते संतोष शेठ वेगळेच होते, परंतु आता आपण ही जी ह्या 7 दिवसामध्ये सातत्याने जेवढे भूमिपूजन झालेले होते, जेवढे आपण त्या निधी मंजूर करून दिलेला होता तेवढे भूमिपूजन आम्ही त्या ठिकाणी केले. जेवढी कामं झालेली होती त्याचा लोकार्पण त्या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. आणि म्हणून आज कर्जतचं बदलते कर्जत आपण त्या ठिकाणी सारेजण पाहत आहात की कर्जत शहर असेल, कर्जत ग्रामीण असेल, प्रत्येक असणारे मेन रस्ते आणि जोड रस्ते आपण त्या ठिकाणी पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण असतील, डांबरीकरण असतील, हे संपूर्ण विळखा या संपूर्ण कर्जत शहरातील, कर्जत तालुक्यातील आपण जवळजवळ आता या 4-4.25 वर्षामध्ये पूर्ण करत आणलेलं आहे. आणि म्हणून आता कर्जतचं बदलतं चित्र आपल्याला साऱ्यांना पाहायला मिळत आहे. मगाशी राहुलजींनी या ठिकाणी सांगितलं की आपण प्रवेशद्वार त्या ठिकाणी पाहताय, सुंदर असं प्रवेशद्वार त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचं लोकार्पण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते ह्या साऱ्या ऐतिहासिक कामांचं लोकार्पण त्या ठिकाणी झालेलं आहे. प्रति पंढरपूर असेल, आज आपण पाहताय की संपूर्ण कर्जत शहरातील असणारे सगळेच नागरिक त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी शांतपणे विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. महिला भगिनी जात आहेत, सारे युवक जात आहेत, ज्येष्ठ नागरिक जात आहेत आणि मोठ्या संख्येने आताही जाऊन आपण पाहिलं तर दिवसभरातून त्या ठिकाणी हजारो नागरिक येऊन त्या ठिकाणी बसत असतात किंवा त्या ठिकाणी शांतपणे आपण त्या ठिकाणी होत असतो. एक जागा आपण कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी तयार केली, अशी एक ऐतिहासिक वास्तू त्या ठिकाणी उभी राहिली की त्या वास्तूच्या माध्यमातून कर्जतकरांना, माझ्या वारकरी संप्रदायाच्या साऱ्या लोकांना त्या ठिकाणी येऊन नतमस्तक होत असतं. अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना पंढरपूर आळंदी जायला आता जमत नसतं, परंतु पंढरपूर आळंदी जर त्या ठिकाणी जायला जर जमत नसेल तर या ठिकाणी प्रति पंढरपूर आळंदी त्या ठिकाणी उभी केलेली आहे आणि त्या प्रति पंढरपूरच्या आळंदीच्या रूपाने साऱ्यांना त्या ठिकाणी विठ्ठलाचं दर्शन त्या ठिकाणी घेता येतं. आपण त्या उल्हास नदीवर आता त्या ठिकाणी आपण केटीवेअर त्या ठिकाणी मांडे साहेब आपण त्या ठिकाणी घेत आहोत आणि मग त्याचं बॅकवॉटर आता दिवाळीपर्यंत तयार होईल आणि ते बॅकवॉटर आता ते काम सुद्धा मे पर्यंत पूर्ण करण्याचं कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर सुद्धा मोठं बॅकवॉटर कर्जतच्या त्या उल्हास नदीमध्ये तयार होईल आणि मग त्या ठिकाणी आपल्याला बोटिंग वगैरे सुद्धा करता येईल. अजून कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये त्याची भर पडेल असं एक ऐतिहासिक काम अजून आपण त्या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून ही सगळी कामं ऐतिहासिक होत असताना राहुलजींनी जी त्यांची खंत या ठिकाणी व्यक्त केली की आम्हाला RPIला अजून त्या ठिकाणी पाहिजे तसं काय मिळालं नाही. राहुलजींसाठी तर आम्ही बरंच काय त्या ठिकाणी या 4 वर्षामध्ये केलेलं आहेच, परंतु आज राहुलजींच्या साक्षीने या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की राहुलजी जे स्वप्न तुम्ही आणि मी या ठिकाणी कर्जतकरांसाठी आपण पाहिलेलं आहे, संपूर्ण आंबेडकर जनतेसाठी आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की जशी ऐतिहासिक कामे आपण कर्जतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी शिवसृष्टी असेल, संभाजी महाराजांचं असणारं स्मारक असेल, त्या ठिकाणी प्रति पंढरपूर, प्रति आळंदी आणि प्रवेशद्वार या साऱ्या ऐतिहासिक वास्तू उभ्या राहत असताना त्याच रोडला आपण ज्या प्रवेशद्वारापासून ते विठ्ठल मूर्तीपर्यंत यामधल्या ठिकाणी आपण मुद्र्याच्या त्या ह्याच्यामध्ये आपण मधल्या आपण गुलमोहरच्या समोर राहुलजी, त्या ठिकाणी आपण 5 कोटी रुपये खर्च करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुंदर असं आपण भवन त्या ठिकाणी उभारतोय. ते सुद्धा एक ऐतिहासिक वास्तू आपण त्या ठिकाणी उभी केली जाईल. आणि जसे आपण 6 डिसेंबरला चैत्यभूमी असेल, आपण त्या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या ठिकाणी आपण नतमस्तक होत असता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आज संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे की आज या देशाची लोकशाही या आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालत आहे. आणि ह्या गोष्टीचा सार्थ अभिमान आपल्या साऱ्यांनाच या ठिकाणी आहे. आणि म्हणून फक्त जागेअभावी तो प्रोजेक्ट रखडलेला होता हे मी आवर्जून या ठिकाणी सांगेन. अन्यथा जागा जर आपल्याला मनासारखी त्यावेळेस उपलब्ध झाली असती, मतभेद ग्रामस्थ, मुद्रे ग्रामस्थ असतील आणि आंबेडकर जनतेमध्ये त्या ठिकाणी त्या काळात जो झालेला तो कोणी केला, काय केला, मी त्यात खोलवर जाणार नाही. परंतु आज त्या जागेसंदर्भात तो ग्रामस्थांचा विषय होता, तो विषय बाजूला ठेवून आपण पुन्हा एकदा एक चांगली जागा राहुलजी उभी केली. आज ती 8 गुंठे जागेचा संघर्ष होता, मी 13 गुंठे जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले. त्याची सर्वे सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे. सीओ साहेब, ते काम कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला प्रगतीपथावर करून लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा आणि भवनाचा त्या संदर्भात नारळ हा भूमिपूजन झालंच पाहिजे. आणि हे काम आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्यामुळे त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. आताही फाईल ती आपण समाज कल्याणला त्या ठिकाणी ती फाईल आहे आणि ते लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावर साईन करून राहुलजी दिलेली आहे. ते माझ्या मते आज उद्यापर्यंत सुद्धा पूर्ण होऊ शकतं किंवा लोकसभेची आचारसंहिता संपली का पहिलंच काम आपलं ते असेल आणि ते काम करण्यासाठी आपण सारेजण उत्सुक या ठिकाणी आहातच. कर्जत शहरामध्ये ही विकास कामे करत असताना मला कर्जतकरांना अजून एक ही गोष्ट आवर्जून या ठिकाणी आनंदाची बातमी आपण साऱ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून तर वाचली असेलच, परंतु आज मी कर्जतकरांना या ठिकाणी अजून एक मोठी बातमी राहुलजींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की नलपाणी पुरवठा योजना ही त्यावेळेस देवेंद्रजी साटम साहेब या मतदारसंघाचे आमदार असताना मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, त्यावेळेस ती पाणी योजना मंजूर झालेली होती. परंतु आता वाढतं कर्जतचं शहरीकरण आपण पाहता अतिशय पाण्याची टंचाई जागोजागी, मग भिसेगाव असेल, गुंडगा असेल, मुद्रा परिसर असेल, आकुर्ले सिरसा असेल, या संपूर्ण परिसरामध्ये मोठी पाणी टंचाई भासत होती. आणि म्हणून सातत्याने आपण पाठपुरावा करत असताना आज कर्जतच्या वॉटर स्कीमसाठी, या नल पाणी पुरवठा योजनेसाठी 57 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून घेतलेला आहे आणि हा लवकरच याचं टेंडर सुद्धा 2 दिवसामध्ये होईल आणि ते काम सुद्धा तात्काळ आपण सुरू करायला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून कर्जतकरांसाठी ही एक फार मोठी गोष्ट आहे की नव्याने कर्जत डेव्हलप होत असताना ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता, ज्या मूलभूत गरजा आहेत, त्या जर शहरी भागातीलच लोकांना कमी पडल्या तर ग्रामीण भागाची काय परिस्थिती असेल. आणि म्हणून बालाजी विचारे आपण या गोष्टीची दूरदृष्टी ठेवून आपण हा प्रोजेक्ट सुद्धा आपण यासाठी सुद्धा मोठा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. आणि म्हणून याच पद्धतीने जसं मुख्यमंत्र्यांनी आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की पोलीस ग्राउंडच्या सभेमध्ये साहेबांनी त्या ठिकाणी जाहीरपणे शब्द दिलेला होता की कर्जतच्या वॉटर स्कीमसाठी जो निधी लागेल तो मंजूर करून देऊ आणि तो तात्काळ साहेबांनी त्या ठिकाणी 57 कोटीचा निधी मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. एकदा मनापासून मुख्यमंत्र्यांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी आपण साऱ्यांनी केलंच पाहिजे. जसा तो शब्द त्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला होता, तसा शब्द कर्जतकरांना त्याच सभेच्या ठिकाणाहून 100 बेडचं हॉस्पिटल देतो असं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि तात्काळ जसं साहेब सभेतून उतरले, दुसऱ्या दिवसापासून राहुलजी सातत्याने पाठपुरावा करून, साहेब तुम्ही शब्द दिले ते कामं पूर्ण करा हे सांगितलं. आणि आता तुम्हाला सांगायला अभिमान वाटतोय की 100 बेडचं हॉस्पिटल सुद्धा या 8 दिवसामध्ये, माझ्या मते आज उद्यामध्ये सुद्धा त्याची सुद्धा मंजुरी येऊ शकते. अशा पद्धतीचा पाठपुरावा आपण त्या ठिकाणी केलेला आहे. तेही काम 100 बेडचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. अशा पद्धतीने कर्जतच्या या साऱ्या कामांसंदर्भात, या कर्जतच्या विकासाला चालना देण्यासंदर्भात आपण एक मोठा निधी कर्जतच्या शहरासाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी माझे सारे भिसेगावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सारेजण ज्या पद्धतीने आता मगाशी सांगितलं की आंबेमाता मंदिर हे ऐतिहासिक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आंबेमातेच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक झालेलो होतो. आणि त्या ठिकाणी शरदजी आपण साऱ्यांच्या साक्षीने, भिसेगावच्या साऱ्या ग्रामस्थांच्या साक्षीने त्या ठिकाणी मी आंबे मातेचा आशीर्वाद घेतलेला होता. त्यामुळे आजही ग्रामस्थांना या ठिकाणी सांगतो, आंबे मातेच्या मंदिरासाठी जो निधी लागेल तो तुम्ही सांगा, तो सुद्धा मी तात्काळ मंजूर करून या ठिकाणी देतो असं ग्रामस्थांना या ठिकाणी सांगतो. आणि आज पुन्हा एकदा भिसेगावच्या ग्रामस्थांना एक गुड न्यूज देण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आणि या सगळी कामे आपण विकास कामे करत असताना पूर्ण कर्जत शहरातील असताना झालेल्या कामांसंदर्भात जी मंजूर कामं आहेत या संदर्भात सुद्धा मी आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परंतु भिसेगावच्या ग्रामस्थांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आणि आदरणीय कैलासवासी अनंत काका जोशी यांनी जो संघर्ष या ठिकाणी केलेला होता तो कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग हा सुद्धा काल मंजूर करून घेतलेला आहे. आणि त्याची तसे आपण आदेश आमचे MMRDचे असणारे MMRDचे देवरे साहेब यांनी त्याचं पत्र सुद्धा रेल्वेला पाठवून दिलेलं आहे. रेल्वे ते काम तात्काळ त्या ठिकाणी करून देणार, त्याचा निधी सुद्धा मंजूर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. ते सुद्धा टेंडर होऊन लवकरात लवकर ते काम सुरू होईल आणि हे काम सुद्धा कर्जतकरांसाठी, भिसेगावकरांसाठी ऐतिहासिक काम म्हणून ओळखलं जाईल. आणि त्या कामाला आपण खऱ्या अर्थाने जो बऱ्याचशा गोष्टी या संदर्भात झालेल्या आहेत, परंतु कैलासवासी अनंत काका जोशी यांनी केलेला संघर्ष असल्यामुळे त्या भुयारी मार्गाला पुन्हा एकदा आपण साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय की कैलासवासी अनंत काका जोशी यांचं नाव त्या भुयारी मार्गाला या ठिकाणी देण्यात येईल. आंबे मातेकडे जाणारा हा भुयारी मार्ग असा आपण त्याच्यावर उल्लेख करून घेऊ. म्हणजे भिसेगावकडे आंबे मातेकडे जाणारा हा भुयारी मार्ग असा हा मार्ग या ठिकाणी असेल. अशा पद्धतीने आपण या कर्जत शहरासाठी ऐतिहासिक कामे या ठिकाणी केलेली आहेत आणि म्हणून आपण सारेजण आज या भिसेगावच्या चारफाटा ते भिसेगाव या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचा लोकार्पण आज या ठिकाणी झालेला आहे असं सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. साऱ्या कर्जतकरांचं, भिसेगावकरांचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.